An exclusive collection of diamond jewelry by PNG.
कोल्हापूरची अस्मिता असलेल्या जयप्रभा स्टुडिओमध्ये पुन्हा लाईट, कॅमेरा, ॲक्शन असा आवाज घुमणार. निमित्त आहे करवीची आई अंबाबाई या गाण्याच्या शूटिंगचं. आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर या गाण्याच्या संहितेचं पूजन जयप्रभा स्टुडिओमधील मारुती मंदिरासमोर करण्यात आलं. सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीत नेहमी काम करणारे चित्रपट दिग्दर्शक यशवंत भालकर फाउंडेशनचे भालकर विजन यांनी या गाण्याची निर्मिती केली आहे. याच्या दिग्दर्शनाची जबाबदारी संग्राम भालकर यांनी घेतली आहे. याचे गीतकार मंदार पाटील असून पार्श्वसंगीत दर्शन सुतार यांचं आहे. तसेच या भक्तिगीताचं चित्रीकरण लवकरच जयप्रभा स्टुडिओमध्ये होणार आहे.
नमस्कार, मी विजय शिंदे, निर्माते. आज मला खूप आनंद होतोय की आपण जयप्रभा स्टुडिओमध्ये शूटिंग करत आहोत. संग्राम भालकर यांच्या परिवारातर्फे आई अंबाबाई हा छोटासा का होईना छोटा प्रोजेक्ट आज सुरू होत आहे. हे जे गाण्याचे शूटिंग आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर होत आहे. गेले 15 ते 20 वर्षे हा स्टुडिओ बंद होता. कोणत्याही कारणानं का असेना पण हा स्टुडिओ चालू होतो आहे, शूटिंग चालू होतो आहे आणि हे असंच शूटिंग चालत राहो व इथं चांगले चांगले प्रोजेक्ट हो व कोल्हापुरांची इच्छा आहे की हा स्टुडिओ परत ओपन व्हावा.
आता ह्या इथे भालकरचे चिरंजीव धाडस करून आज ते अंबाबाईचं गाणं या स्टुडिओत करत आहेत. एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचे वडीलसुद्धा या स्टुडिओत मुहूर्त केल्याशिवाय बाकी कुठेही शूटिंग करायचे नाहीत. त्यांचं भालजीबाबांचं प्रेम हे त्यांच्यावर आतूनच होतं.
हे टिकायला पाहिजे होतं, हे टिकवण्यासाठी प्रयत्न बराच केला आणि धन्यवाद देतो की गाणं तर करतोय आणि जरूर ते 2 दिवस का मी इथं राबीन.
मी रणजित जाधव. ॲक्च्युली या व्यवसाय मी प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करतो आहे. आज संग्राम भालकरांनी एक आई अंबाबाईचा उदो उदो या नावाचे ज्या गाण्याचे जे चित्रीकरणाच्या निमित्तानं फ्लोअर उघडण्याचं काम केलेलं आहे, मी त्याला सलामच करीन. आणि त्या निमित्तानं एक मला आशा आहे की आज एक शूटिंग इथं झाले, दुसरे शूटिंग पण इथं होईल आणि इथं शूटिंगची वर्दळ चालू होईल, एवढी अपेक्षा मी व्यक्त करतो.
यावेळी कला दिग्दर्शक सतीश बिडकर, कॅमेरामन इम्तियाज बारगीर, निर्माते विजय शिंदे, ज्येष्ठ वेशभूषाकार श्याम कांबळे यांच्या हस्ते नारळ वाढून मुहूर्त करण्यात आला. यावेळी निर्मिती व्यवस्थापक बाळा जाधव, कला दिग्दर्शक अमर मोरे, कलाकार जितेंद्र कांबळे, कॅमेरामन सैफ बारगीर, राहुल जाधव, आकाश लिगाडे, आशिष हेरवाडकर, बालकलाकार सुफियान आणि सुहान बारगीर हजर होते. तसेच कोल्हापुरातील ज्येष्ठ आणि आघाडीच्या कलाकारांचा सहभाग या गाण्यात असल्याचं संग्राम भालकर यांनी सांगितलं.